नमस्कार. उद्या 20 जूनसाठी मार्केट कसं असेल त्याचा आपण व्ह्यू बघणार आहोत. आपण काही दिवस, एक 8 ते 10 दिवस मला व्हिडिओ टाकता आले नाहीत, कारण तब्येत ठीक नसल्यामुळं मला दररोज व्हिडिओ करणं शक्य नव्हतं. त्यामुळं आजपासून आपण दररोज तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मिळत जातील. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,800चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता 24,800. आणि जर मार्केट उद्या 24,800च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,800च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्सपासून खूपच खाली आहे, त्यामुळं उद्या शक्यता आहे की मार्केट Gap-Down ओपन होण्याची शक्यता आहे. बँक निफ्टी 20 जूनसाठी 55,600चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 55,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे 20 जूनसाठी 81,500चा रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 81,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 81,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. या पद्धतीनं आपण आपल्या चार्टवर ज्या लेवल दिलेल्या आहेत ती लेवल मार्क करायची आहे आणि त्या लेवलप्रमाणे आपण मार्केटमध्ये काम करू शकतो. थोडे दिवस प्रॅक्टिस करा, कशा पद्धतीनं लेवल दिल्या जातात आणि त्या लेवल वर्कआउट होत्यात का नाहीत त्यासुद्धा तुम्हाला लक्षात येईल आणि मग आपण प्लॅन करू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं इन्कम करू शकतो. आपलं चॅनेल जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.